जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये एका कैद्याचा नुकताच मृत्यू झालाय. मात्र हा मृत्यू जेल आणि रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झाला असल्याचा गंभीर आरोप मृताच्या नातेवाईकांकडून करण्यात येतोय. अहमदनगर येथील कैदी भाऊसाहेब कुशाबा झावरे हे नाशिक सेंट्रल जेल येथे शिक्षा भोगत असताना दहा एप्रिलला त्यांच्या शरीरातील साखरेचं प्रमाण वाढलं. त्यांना उपचारार्थ नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान त्यांची शुगर लेवल साडेसहाशे वरून साडेचारशे पर्यंत आणण्यात रुग्णालय प्रशासनाला यश आले. मात्र तरीही त्यांची तब्येत बरी नसताना देखील रुग्णालय प्रशासनानं त्यांना डिस्चार्ज मंजूर केला आणि त्यांना पुन्हा सेंट्रल जेलमध्ये बंदिवासात ठेवण्यात आलं. महिनाभर व्याधींसोबत लढत असताना त्यांना उपचाराची गरज असताना देखील जेल कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर उपचार केले नाहीत. यामुळे त्यांची तब्येत खालावली व एकवीस मेला त्यांचा उपचाराअभावी मृत्यू झाला असल्याचा गंभीर आरोप मृताच्या नातेवाईकांकडून करण्यात आलाय.
माझे वडील काही कारणावश नाशिक जिल्हा ॲडमिट होते. अं, नाशिक जिल्हा बंदी होते आणि दहा तारखेला त्यांना इथं नाशिकला आणलं होतं. दहा तारखेला दहा तारखेला ईद होती, त्या दिवशी इथं आणलं होतं नाशिकला. त्यानंतर ते एक चार पाच दिवसांनी ते आम्हाला जेलचा फोन आला की बुवा तुमच्या वडिलांना सिव्हिल ॲडमिट केलं आहे म्हणून. सिव्हिल ॲडमिट कशा करता केलं की त्यांचा शुगर हाय झाली होती, साडेसहाशे शुगर झाली होती आणि त्यांना निमोनियाचा त्रास होता, याकरता त्यांनी ॲडमिट केलं होतं. त्यानंतर आम्ही अकरा तारखेला किंवा नाही, सॉरी, तारीख मला आठवत नाही, पण एकवीस तारखेच्या आधी अर्धा दिवस आम्ही जेव्हा हजर झालो नाशिकला सिव्हिलला. नाशिकला सिव्हिल हजर झाल्यानंतर त्यांना दहा दिवस आम्ही I C you treatment दिली I C यूची. I C यूच्या ट्रीटमेंट चालू असताना सलग दहा बारा दिवस त्यांची शुगर साडेसहाशेची फक्त चारशेवर आली, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे. ठीक आहे, दहा दिवसानंतर अं, प्रशासन निर्णय घेतला की यांना कॅज्युअलिटीला हलवायचं. ठीक आहे, आम्ही त्याला मान्यता दिली, हलवा म्हणलं, काही हरकत नाही. कॅज्युअलिटीला हलवलं होतं. त्यानंतर तीन दिवसांनी जेल प्रशासनचा जे डॉक्टर आहेत आत्ता ते इथं आले आणि पोलीस आले आणि इथल्या डॉक्टरांना भेटले ऑफिसमध्ये की म्हणले पेशंटला घेऊन जायचं. पण ठीक आहे, पेशंटला घेऊन जाणं का होईना, पण पेशंटला काय घेऊन जायचं?
पेशंट तुम्ही सद्यस्थिती काय पाहिली का? शुगर किती काय आहे ते काहीच नाही पाहिलं तुम्ही आणि पेशंटला घेऊन गेले. ठीक आहे, आमच्याकडे डिस्चार्ज कार्डचं त्याची आमच्याकडे प्रत आहे, त्याच्यावरती चारशे दहा रो शुगर आहे. तर ह्या स्टेजला पेशंटला घेऊन जायची गरज काय होती? आमचा पेशंट काय आतंकवादी नव्हता, आमचा पेशंट काय बलात्कारी नव्हता, आमचा पेशंट काय तीनशे दोन केलेला नव्हता. काय गरज होती आमच्या पेशंटला तुम्हाला घेऊन जायची? तर
उपचार चालू असताना
कशासाठी उपचार चालू असून तुम्ही घेऊन गेले का? कारण याच्या कारण तुम मागे तुमचं काय अर्थकारण दडलंय का? तुम्हाला पैसे पाहिजेत का? पैसे या अर्थाने म्हणतोय मी, कशासाठी? आणि पेशंटला तुम्ही खांद्यावरती हात ठेवून देत आहे त्या दिवशी, म्हणजे तुम्हाला एकदम काय साध्य करायचं? पेशंट एकदम बरोबर ठणठण बरोबर बरोबर बरा आहे म्हणून असं साध्य करायचं आहे का? मला ह्या प्रकरणात फक्त आज माझा बाप गेलेला आहे, मला आज काहीच नको.
यांच्या निष्काळजीपणामुळे
माझा बाप इथं आज आठ दिवस पडला तर हरकत नाही, पण मला या ज्या घटनेला जे दोषी आहेत, इथले डिस्चार्ज डॉक्टर, सिव्हिलचा डॉक्टर जो घ्यायला आला असतो आणि जेलचा कोण असेल तो प्रशासनाचा अधिकारी, मग थोडक्यात जेलर, इतक्या दिवसात त्यांना आतमध्ये नेल्यानंतर त्यांना तिथं वीस दिवस आतमध्ये ठेवल्यानंतर त्यांनी आम्हाला बोलले की जेलच्या दवाखान्यामध्ये ठेवतो.
नाही. डॉक्टर, प्रशासन, डॉक्टर
बस जेलच्या दवाखान्यात तुम्हाला एवढीच जर सुविधा होती तर तुम्ही इथं का आणलं, कशासाठी आणलं तुम्ही? बरं इतक्या दिवसात तुमच्या माझ्या वडिलांना शुगर का कमी झालं जेलमध्ये? बरं नाही कमी झालं हरकत नाही, तुम्हाला सिव्हिल भांडलं होतं का तुम्हाला परत ऍडमिट करायला?
ठाकरे डॉक्टर, Charudatta doctor,
कशासाठी तुम्ही माझ्या वडिलांचा बळी घेतला, नाहक बळी का घेतला? मला याचं उत्तर पाहिजे. आणि जोपर्यंत ह्या चार पाच लोकांना कारवाई होत नाही तोपर्यंत मी बॉडीला हात लावणार नाही. हिंजाळ discharge का डिस्चार्ज देणारे
Thackeray, Charudatta Thackeray,
Charudatta Thackeray,
Charudatta Shinde
Charudatta Shinde, Thackeray आणि डॉक्टर सिव्हिल डॉक्टर जे घ्यायला आले ते अत्तार, ते ह्या सर्व घटनेला सर्व जो दोषी हे चार पाच जण आहेत.
यांच्या निष्काळजीपणामुळे यांच्या निष्काळजीपणामुळे
यांचं याच्यात काही जात नव्हतं ना. माझ्या वडिलांना ट्रीटमेंट भेटली असती, शुगर क्लिअर झालं असतं, आम्ही आमचा आरोपी घेऊन गेलो असतो जेलला, जेलला परत जामीन झाला असता, आम्ही आमच्या घरी सुखी, तुम्ही तुमच्या घरी सुखी. आमची मागणी यात आहे ना, यात यात ह्या सर्व गोष्टींवर जे दोषी आहेत याच्यावर आम्हाला कोणत्या परिस्थितीत उपाय झाला पाहिजे आणि हे सस्पेंड झालेच पाहिजे.
दोषींवर कारवाई,
तो तोपर्यंत काही होणार नाही.
त्याशिवाय आम्ही ताब्यात.
ही काळ्या दारूची रेष.
दरम्यान नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना झावरे यांना डिस्चार्ज देणारे डॉक्टर आणि रुग्णालय प्रशासन अधिकारी आणि कर्मचारी यांच्या हलगर्जीपणानं झावरे यांचा मृत्यू झाला असून जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पावित्रा आता झावरे यांच्या कुटुंबियांनी घेतला आहे. यामुळे आता त्यांच्यावर संबंधित प्रशासन काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.